हॅलो हॅलो हॅलो, काय झालं रे हप्त्याचं?
परवाच ऑफिसमध्ये भरला 500 रुपये.
लय बोलत होतास की हप्ता देतो टायमाला म्हणून.
2च दिवस झाले. आता वर वस्तू.
काय झालं पण? अरे मग माझ्या घरापर्यंत येईपर्यंत काय करत होतास तू? ती पोरगा आला नाही का माझ्या घरापर्यंत?
सुपारी 2 रुपये.
नाही, 24 तासची गोष्टच नाही आहे.
हा, देतो त्याला
ते नाही असं.
म्हणजे चुकीचा
हा, नाही, तसं नाही.
हप्ता द्यायला का या महिन्याचं?
काढायची ना.
हा, मग पुढच्या मग त्याला विचारा कधी देतोय.
200 400 नाही, 200 रुपयेपर्यंत आहे आणि तीन पावत्या झाल्या की चौथ्या पावतीला मग आनंदनगर पोलीस स्टेशनला कारवाई करायची. तुमच्या भल्यासाठी सांगतो, आमचं काय वैयक्तिक नाही येते.
अरे बाबा, पण आपण कर्मचारी आहे, दुसऱ्यांनी काय द्यावा समोरच्या माणसाने?
साहेब, तुम्ही आता इथं खाताना थुकलं पण आहे, 200 रुपये दंड आहे तुम्हाला. सांगा, नाव सांगा, नाव सांगा, पूर्ण नाव सांगा. नमस्कार. आपल्याकडं राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमांतर्गत महाराष्ट्र शासनामार्फत राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कायदा 2003 अंतर्गत जे वेगवेगळे कलम दिलेले आहेत, कलम 4 जे सार्वजनिक ठिकाणी तसेच शासकीय, निमशासकीय कार्यालय किंवा जे परिसर आहेत सार्वजनिक, तर त्या ठिकाणी जर कोणी तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ खाताना आढळले किंवा थुंकताना आढळले तर त्यांच्यावर कारवाईच्या अनुषंगाने स्पॉट फायनिंगमध्ये 200 रुपयापर्यंत दंडात्मक कारवाई केली जाते. या कारवाईमध्ये आम्ही संयुक्तरित्या पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग, माननीय जिल्हाधिकारी सर, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सर, जिल्हा शल्यचिकित्सक सर तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतो. हे स्क्वॅड ॲक्शन जे तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ विकणारे जे पानटपरी वगैरे आहेत त्यांच्यावर पण ते त्या सेक्शनच्या अनुषंगाने कारवाई केली जाते. म्हणजे आपण कंटिन्यू आज 7-8 वर्ष झालेत आपण कारवाई करत आहोत राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमात.
हं. बरं, आज किती दंड दिले?
आता सध्या सुरुवात केली आहे, 2 पावती आता फाडल्या आहेत, अजून कारवाई करणं चालू आहे.
नाव सांगा.